स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत अगदी झटपट तयार होणारी आणि फक्त 3 वस्तू वापरून मैद्याची अगदी सॉफ्ट आणि टेस्टी अशी बर्फी. बघू शकाल तुम्ही किती मस्त ही दिसते. दिसायला जेवढी छान दिसते तेवढी ती खायला सुद्धा खूप छान लागते आणि खूप पटकन तयार होते. तुम्ही इथे पिंक कलर सुद्धा वापरू शकता बर्फी बनवताना, मी ग्रीन वापरलेला. आपल्याकडे कोणी पाहुणे येणार असेल आणि वेळेवर आपल्याला सुचत नसेल की स्वीटमध्ये काय बनवावं, तर हे खूप छान ऑप्शन आहे. अगदी तुम्ही 10 मिनिटांमध्ये ही बर्फी बनवून तयार करू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये सर्वात आपण घेऊया आधी मैदा. हा आहे 1 कप मैदा आणि हा अर्धा कप, म्हणजे एकंदरीत आपण घेतला आहे 1.5 कप मैदा. तुम्हाला जर कपानी माप घ्यायचं नसेल तर तुम्ही कुठलीही वाटी घ्या घरामधली, त्यानुसार तुम्ही माप घेऊ शकता. ही आहे 0.75 कप पिठी साखर. त्यातच मी काय केलं, जेव्हा मी पिठी साखर आपली साधी मिक्सरमध्ये बारीक केली तेव्हा मी त्याच्यामध्ये ह्या 4 वेलची बारीक करून घेतल्या. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही अर्धा टीस्पून वेलची पूडसुद्धा घालू शकता. 3/4 कप म्हणजे 0.75 कप. आणि हे घेतलं आहे मी अर्धा कप साजूक तूप. जेवढा मैदा आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी, अर्ध्याला थोडंसं कमी साजूक तूप घ्यायचं. हा आहे केकचा ट्रे, याच्यामध्ये केक बनवतात. याच्यामध्ये मी आता बर्फी बनवणार आहे. काय करायचं, थोडंसं जर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर खाली बटर पेपर लावून घ्या आणि नसेल तरी चालते, थोडंसं तूप लावून घ्या सगळीकडे याला व्यवस्थित, म्हणजे बर्फी निघायला मदत होते. आणि जर तुमच्याकडे हा ट्रे नसेल तर तुम्ही याला ताटामध्ये सुद्धा करू शकता. गॅसवर कढई तापायला ठेवली मी, त्यात घालायचं आपण हे अर्धा कप साजूक तूप. तूप गरम झालं, यात घालते आता मैदा. मैदा आता आपल्याला खूप छान भाजून घ्यायचा आहे. याचा कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. आता याला मी तोपर्यंत भाजते जोपर्यंत छान याला तूप सुटत नाही आणि छोटे छोटे असे बबल्स येतील याला, तोपर्यंत याला भाजून घ्यायचं. हे आता छान खमंग भाजून झालं, याला व्यवस्थित तूप पण सुटलं. याला मला भाजायला कमीत कमी 12 ते 15 मिनिट लागले, कारण मी लो टू मीडियम फ्लेमवर याला भाजलं व्यवस्थित अगदी. आता छान खमंग सुगंध येतोय, म्हणजे आपला मैदा हा छान भाजला गेला, कच्चा जरा सुद्धा नाहीये. आता गॅस बंद करायचा आणि याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं, थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं कोमट होऊ द्यायचं. हे थोडं कोमट आहे मिश्रण, तोपर्यंत यात घालूया आपण साखर. साखर घालायची 0.75 कप, जेवढा मैदा आहे त्याच्या अर्धी साखर घालायची.
हे सुद्धा छान व्यवस्थित एकजीव करून घेऊया. साखर व्यवस्थित छान मिक्स करून घेतली. आता आपण या मिश्रणाचे करायचे आपल्याला दोन भाग वेगवेगळे, कारण एक आपण थोडीशी कलरमध्ये बनवूया बर्फी. कढईमधलं अर्ध मिश्रण मी या बाउलमध्ये काढून घेतलं. याच्यामध्ये आता तुम्ही पिंक कलर किंवा मग ग्रीन कलर तुमच्या आवडीनुसार येलो कलर सुद्धा घालू शकता. मी आता ग्रीन कलर घालते. हे बघा, अगदी थोडासा फूड कलर ग्रीन कलर मी यात घालते, एक पिंच असेल हा. याला आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या ट्रेमध्ये आता आपण घालूया थोडेसे ड्रायफ्रूट्स. हे बदाम घेतले आहेत मी, याचे काप करून घेतले आणि हे थोडे पिस्ता, हे खालीच घालायचे म्हणजे छान बर्फीला खालून लागतात. तर यात आपण हे आपलं आधी ज्याला आपण कलर नाही लावला आहे ते मिश्रण घालायचं आणि याला व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की हे कोरडं झालंय तर थोडंसं तुम्ही याला गरम करू शकता, कारण गरम केल्यामुळे काय होतं, तूप वितळतं आणि तुम्हाला छान व्यवस्थित स्प्रेड पण करता येईल. आता याच्यावर आपण हे हिरव्या कलरचं मिश्रण घालून घ्यायचं. हे मी थोडंसं गरम केलं, कारण कसं थंड होऊन गेलं होतं ते, त्याच्यामुळे मला थोडं गरम करावं लागलं हे. आता याला सुद्धा सगळीकडनं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं. स्पॅच्युलानी करा किंवा मग सराट्यानी केलं तरी चालतं. सगळीकडनं व्यवस्थित पसरवून झालं. आता याला काय करायचं, थोड्या वेळ आपण याला 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये ठेवा किंवा मग रूम टेम्परेचरवर कमीत कमी तुम्हाला अर्धा तास तरी याला ठेवावं लागेल. घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. मी आता याला थोड्या वेळ फ्रीजमध्ये ठेवते. मी 10 मिनिट फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता ही छान सेट झाली बघा. याला आता आपण उलटं करून घेऊया एका डिशमध्ये. बर्फीला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊ. ही एक डिश घेतली मी, ही अशी उलटी ठेवायची. खूप पटकन छान बर्फी निघून येते, बघू शकाल आपण. थोडी सुद्धा चिपकली नाही, काही नाही, काही नाही, मस्त निघून आली. आता हा बटर पेपर जो आहे लावलेला, हा बटर पेपर आपण आता काढून घ्यायचा. बटर पेपर लावला म्हणजे आपल्याला सुद्धा भीती राहत नाही की बर्फी व्यवस्थित निघेल की नाही. तसं तर नाही लावला तरी सुद्धा निघते, पण बटर पेपर लावला म्हणजे आपल्या मनातली भीतीच न चालली जाते बिलकुल. आता याला आपल्या आवडीनुसार आपण याचे पीस करून घ्यायचे. आधी याला काय करायचं, हलकंसं मार्किंग करून घ्यायचं आपल्या आवडीनुसार जसे पीस पाहिजे तसे, आणि त्याच्यानंतर मग आपण कट करायचं. आधी व्यवस्थित मार्किंग केलं म्हणजे मग पीस सारखे होतात.
कटिंग करून घेतलं मी. हे बघा, बर्फीचा पीस मी आता आपल्याला दाखवते किती छान झाली आहे बर्फी. मस्त दोन कलरमध्ये, तुम्ही पिंक कलरसुद्धा वापरू शकता. अगदी विकत मिळते तशी बर्फी आपली तयार झाली. खूप कमी साहित्यामध्ये, मला वाटतं 3च वस्तू वापरल्या आपण आणि टेस्टीसुद्धा. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. अगदी झटपट आणि खूप कमी साहित्यामध्ये तयार होणारी मैद्याची अगदी सॉफ्ट बर्फी. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.